काय बाया तास झाली तुझी सून चहा पाहिजे ती मला.
गेली पटकुरी जिमला. मर्यायचा गोळा उठतो, रोज उठते आणि जाते जिमला आणि मला म्हणते फिट राहायचंय, फिट राहायचंय. मी म्हणते एवढंच जर फिट राहायचं तर घरात असं जरा दना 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 काम करावा ना.
बाया दमाने मांदा.
तुला सांगते, मला म्हणते आत्याबाई आज पन्नास किलो उचललं, पंच्याहत्तर किलो उचललं.
हम्म?
काय तिच्या आईच्या माड्याला उचली ती का एवढं वजन?
बाई.
जिम मध्ये गेली ना, गाड्या माणसावाने लोखंड उचली ती. हम्म, हम्म. आणि हे तर जर आलं ना, तिला म्हणलं ना, तेवढं उचल ग बाई, लगेच हम्म, हम्म. मग तर तिच्या तर आईची आठवणच येते मला.
बाई.
अगं मला म्हणायची माई पोरगी लई काम करते, काय घन घ- घड्या घड्या सुद्धा घालता येत नाही तिला.
ब- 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 बाई.
मग त्याची आई मग काय करावा?
काय बाया, चार चार सुना आहेत ग माया घरी, पण असं शब्दाने कधी माझं मन दुखवीत नाही बाय माया सुना. काय जगाच्या अखेरीतच खून केली तो एक मांदा.
हा.
आ मी तर म्हणते एखाद्या दिवशी चांगली आई माय कडकी त्याची.
अगं मी मस्त काढीन, पण तिनेच माई एखाद्या दिवशी काढली आई माहित. जिमला जाते माहिती, तिचे डोले शोले बघितले का?